नमस्कार, मी अरुण बैकर. पाहणार आहोत दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. पिंपरीतील कुदळवाडी येथे भंगाराच्या चार गोदामांना भीषण आग लागली. घटनास्थळी अग्निशमन दलाच्या आठ गाड्या दाखल झाल्या असून आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. गोदामांमध्ये ज्वालाग्राही पदार्थ असल्यामुळे आग अधिकच भडकत आहे. अग्निशमन दलाच्या जवानांनी गॅस सिलेंडर बाहेर काढलेत. आग विझवण्यासाठी खासगी कंपन्यांचे बंब आणि पाण्याच्या टँकरची देखील मदत घेतली जाते. सोमवारी पहाटेच्या सुमारास ही आग लागली असून अद्याप आग आटोक्यात आलेली नाही. विराट कोहलीच्या रॉयल चॅलेंजर्स बंगलोरला यंदाच्या मोसमात सलग सहाव्या पराभवाला सामोरं जावं लागलं. कालच्या सामन्यातील पराभवानंतर बंगलोर संघ सोशल मीडियावर ट्रोल होतोय. बंगलोरचे समर्थक आपला राग सोशल मीडियावर काढताना दिसत आहेत. दिल्लीविरुद्ध पराभवानंतर बंगलोरने लाजीरवाणा विक्रम आपल्या नावावर केलाय. I P एलमध्ये सुरुवातीला सलग सहा सामन्यात पराभवाची चव चाखणारा बंगलोर दुसरा संघ ठरलाय. बंगलोरनं याबाबतीत दिल्ली डेअरडेव्हिल्सच्या सहा वर्षापूर्वीच्या विक्रमाशी बरोबरी केली. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर हे राज्यभर प्रचार करताना नोटबंदीनंतर जुन्या झालेल्या नोटांना आम्ही सत्तेत आल्यास बदलून देऊ असा दावा करीत आहेत. याविषयी त्यांना विचारलं असता त्यांनी पंतप्रधानांना नोटबंदीचा निर्णय घेण्याचा अधिकारच नसल्याचं म्हटलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेली नोटबंदी ही नियमांना डावलून केलेली असून या प्रकरणी सुप्रीम कोर्टानेही पंतप्रधानांवर ताशेरे ओढल्याचा दावा यावेळी आंबेडकर यांनी केलाय. मुळात प्रत्येक नोटांवर त्या नोटांचे व्हॅल्यू देण्याचे वचन छापले जाते, त्यामुळे त्या बदलून देणं शक्य असल्याचेही यावेळी प्रकाश आंबेडकर म्हणाले. शेतकरी कर्जमाफी, पीक विमा, राम मंदिर या तीन प्रश्नांची उत्तरे भाजपकडून घेण्यात आल्यानंतरच शिवसेनेने युती केली. हिंदुत्ववादी आणि विकासवादी पक्ष एकत्र आल्याने देशाचा फायदा होईल. युती झाली म्हणून मतभेद मिटलेत असं नाही. नोटाबंदीस आमचा अजूनही विरोध आहे. जे राष्ट्रहिताचे मुद्दे असतील त्यांना आमचा पाठिंबा राहील, असे सांगत शिवसेनेच्या युवा सेनेचे प्रमुख आदित्य ठाकरे यांनी शिवसेनेची भूमिका मांडली. आता पंतप्रधान नरेंद्र मोदींनी अमेरिकेची निवडणूक लढवावी असे वक्तव्य महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी सांगलीत केले. सांगली येथे पाटील यांनी सकाळी शहरातील आमराई आणि बापटमळा परिसरात मॉर्निंग वॉक करणाऱ्या नागरिकांच्या भेटी घेतल्या आणि भाजप उमेदवारांना निवडून देण्याचे आवाहन केले. सांगली महानगरपालिका आपल्या सहकार्यामुळे एक हाती जिंकता आली. सांगली पालिका जिंकली म्हणजेच आता मोदींनी अमेरिकेची निवडणूक लढवायला काहीच हरकत नाही, असे चंद्रकांत पाटील म्हणाले.
महानगरपालिका एक हाती भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात आली. म्हणजे सांगली महानगरपालिका जिंकली की मग आता मोदींनी अमेरिकेची निवडणूक सुद्धा लढवायला हरकत नाही असं मला.
दुसरा मोदी तयार होऊ नये याची काळजी घेतोय असा टोला राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना लगावलाय. नरेंद्र मोदींनी शरद पवार यांची करंगळी पकडून राजकारणात आलो असे विधान बारामतीत केले होते. त्याच वक्तव्याचा आधार घेत शरद पवारांनी म्हटलंय की मी माझं बोट आता कोणाला धरू देत नाही. दुसरा कोणी मोदी तयार होऊ नये म्हणून मी ही काळजी घेतोय. बारामती लोकसभा मतदारसंघातील उमेदवार सुप्रिया सुळे यांच्या प्रचारासाठी आयोजित सभेत बोलताना शरद पवारांनी हे वक्तव्य केलंय.
कारण मोदी साहेबांनी एकदा भाषण केलं, बारामतीलाच केलं की शरद पवारांचं बोट धरून मी राजकारणात आलो. मला माझ्या बोटाची भयंकर चिंता वाटते. माझ्या बोटाने हात माझ्या नुसतं बोट हातात घेतलं तर माणूस एवढा बदलतो, तर हात हातात घेतल्यावर काय? म्हणून त्या दिवशीपासून ठरवलं, पार्लमेंटमध्ये आम्ही भेटतो, ते समोर आले, हात पुढे केला, त्यांची एक पद्धत आहे असा हात करायचा, ते सगळं आम्ही सोडतो, नमस्कार करून मागवतो.
राहुल गांधी यांचे भाषण म्हणजे जणू काल्पनिक मालिका असल्याची टीका मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. काही दिवसानंतर राहुल गांधी यांचे भाषण सुरू होण्याआधी टीव्हीवर लिहिले जाईल की यातील सर्व मुद्दे हे काल्पनिक आहेत, याचा कोणत्याही व्यक्तीशी संबंध नाही, यावर विश्वास ठेवला तरी यासाठी तुम्ही स्वतः जबाबदार राहाल. हे भाषण केवळ मनोरंजनासाठी आम्ही तुम्हाला दाखवत आहोत, अशी टीका मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. ते नागपुरात आयोजित सभेत बोलत होते.
काल परवा राहुल गांधी हे नागपूरला आले आणि भाषण करून गेले. राहुल गांधींचं भाषण म्हणजे आपल्याला माहिती आहे, टीव्हीवर एखादी सिरियल येतं ना, त्या सिरियलच्या आधी लिहिलेलं असतं की ही सिरियल काल्पनिक आहे, याचे कुठलेही पात्र खरे नाही आहेत, कुणाशी संबंध आढळला तर आमचा संबंध नाही आहे, आपल्या रिस्कवर तुम्ही पहा. काही दिवसांनी राहुल गांधी भाषण करतील तर त्याच्या आधी देखील टीव्हीवाले असंच देतील की यातले सगळे मुद्दे काल्पनिक आहे, वास्तविकतेशी याचा कुठलाही संबंध नाही आहे, याच्यावर तुम्ही विश्वास ठेवला तर तुम्ही स्वतः जबाबदार आहात, आम्ही जबाबदार नाही आहे, केवळ मनोरंजनाकरता हे भाषण आम्ही दाखवतो आहोत. अशा प्रकारची अवस्था या देशामध्ये आज राहुल गांधीची दिसते आहे.
भाजप सरकारने आपल्या योजना लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आता टीव्ही मालिकांचा आधार घेतलाय. भाभीजी घर पर है आणि तुझसे है राबता या हिंदी मालिकांमधून मोदी सरकारने आपल्या कामांचा प्रचार केला असल्याचा आरोप काँग्रेसने केलाय. काँग्रेस याविरुद्ध निवडणूक आयोगाकडे लेखी तक्रार करणार आहे. काँग्रेस प्रवक्ता सचिन सावंत यांनी या संदर्भातलं ट्विट केलंय. तर हा होता दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. अधिक बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आमच्या फेसबुक पेजला आणि वेबसाईटला अवश्य भेट द्या. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा रायगड माझा.